मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. Deola तालुक्यातील रस्ता अडथळे आणि वहिवाट बंदीच्या वाढत्या तक्रारींना प्रतिसाद देत देवळाचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी मंगळवारी प्रत्यक्ष भौर शिवारात पोहोचून पाहणी केली. सततच्या पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून चालत अंदाजे दोन किलोमीटरचा परिसर त्यांनी तपासला. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी आणि ग्रामस्थांकडून वहिवाट मार्ग अडवल्याच्या तक्रारी वाढत असून त्यानुसार तहसीलदारांनी संबंधित शिवारातील मार्गांचे निरीक्षण करत अडथळा नेमका कुठे आहे, त्याचा परिणाम कोणावर होतो आणि कोणत्या शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे याची सविस्तर माहिती घेतली. पाहणी दरम्यान संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश देत प्रलंबित वहिवाट प्रकरणे महिनाभरात निकाली काढण्यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्यक्ष स्थळ तपासणी वाढवल्यामुळे कामकाजात पारदर्शकता आणि गती येईल असेही प्रशासनाने नमूद केले. या पाहणीनंतर ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांमध्ये दिलासा व्यक्त केला जात असून तक्रारींसाठी त्वरित कृती सुरू झाल्याने समस्या सोडवण्याची प्रक्रिया गतिमान होणार असल्याचा विश्वास व्यक्त होत आहे. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.